Solapur Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर आपण मोहोळ तालुक्यातील कामती खुर्द सिनाई ॲग्रो टुरिझम या ठिकाणी जो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं होतं, सकाळपासून या ठिकाणी सुरू आहे. त्या संदर्भात आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. एकंदरीत वाढदिवसाच्या निमित्ताने कुठेही जाहिराती किंवा पेपरला जाहिराती न्यूज चॅनलला दिसत नाहीत आणि सामाजिक उपक्रम तुम्ही घेत आहात.
खरं तर प्रथम राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. मी भाजप युवा मोर्चा तालुका अध्यक्ष आहे. राजकीय पद आल्यानंतर नेहमी संघटनेत पेपर जाहिराती दिले द्यावे असं वरून सूचना दिल्या जातात, पण भारतीय जनता पार्टीमध्ये वरून अशा सूचना आहेत किंवा असं सांगणं आहे की देवेंद्रजींचा वाढदिवस सर्वसामान्य व्यक्तींमध्ये प्रथम रक्तदान शिबिर, द्वितीय ज्या मुलांना कुणी सांभाळायला नाही अशा अनाथ मुलांना साहित्य देणे असेल किंवा जे काही सामाजिक उपक्रम तुम्ही साजरा करून देवेंद्रजींना शुभेच्छा द्याव्या अशा वरून सूचना आहेत. जो कार्यकर्त्याला आवड आहे, ज्या कार्यकर्त्याला प्रेम आहे, ज्या कार्यकर्त्यांबद्दल राष्ट्रभक्ती आहे त्या प्रत्येकाने देवेंद्रजींचा वाढदिवस हा सर्वसाधारण कुटुंबामध्ये सर्वसाधारण पद्धतीने करावा अशा सूचना आहेत.
खरं तर सर्व ठिकाणी अशा पद्धतीनं रक्तदान शिबिर घेण्यात येत आहे आणि असं असताना एकंदरीत काही दिवसापासून आपण बघतोय की मुख्यमंत्री स्वतः पदाधिकारी जे भेटायला येतात किंवा इथे हार तुरे नको, फक्त गुलाबपुष्प किंवा शैक्षणिक साहित्य द्या, त्याकडे कसं बघताय किंवा कसं बघताय त्याकडे?
आता आम्हाला देखील आम्ही बुके किंवा पुस्तक देत असताना आम्हाला एक कल्पना दिलेली आहे की देवेंद्रजीला कुठलाही बुके, कुठलाही लवाजमा असणारा काही गोष्टी देऊ नये अशा सक्त सूचना आहेत. ते देवेंद्रजींचे विचार आहेत, ते भारतीय जनता पार्टीची शिकवण आहे जी देवेंद्रजींनी रुजवली, जे आम्हाला रुजवावे असे नेहमी संघटने दृष्टीनं आम्हाला सांगितलं जातं. म्हणून तर आम्ही आज खरं बघायला गेलं तरी देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त ज्या गरजूवंत व्यक्तींना, मुलांना शालेय साहित्य वाटत असताना वही, पुस्तक, पेन आणि जे काही गरजू वस्तू आहेत त्या आम्ही देतोय. खरं तरी जडणघडण ही विचारधारा ही फक्त भारतीय जनता पार्टीमध्येच घडू शकते आणि ते संस्कार, ती संस्कृती रुजवण्याचं काम देखील आम्ही कार्यकर्ते म्हणून करत आहोत.
शेवटचा प्रश्न, उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला, कसा होता उत्साह आणि कितीचं टार्गेट होतं आणि कशा पद्धतीने बघता, किती जणांनी रक्तदान केले?
नाही, कसं झालंय की कोणत्याही रक्तदात्यांना आम्ही बळजबरी केलेली नाही. आम्ही विनंती केली की आपण रक्तदान शिबिर ठेवतोय देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त. आज जगामध्ये गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये आज नोंद होणार आहे. राज्यातील सर्व भाजप कार्यकर्त्यांनी आज देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त राज्यभर शिबिर ठेवले आहेत. लाखो लोकांनी आज रक्तदान केलेलं आहे. त्याचा आकडा आपल्याला उद्या एकदम येईल आणि ते जगातला सर्वात जास्त रक्तदान करणारा असा आकडा असेल. त्यात आमचं खारुताईचा वाटा, जसं म्हटलं जातं की खारुताई जे आपल्या चोचेमध्ये जे पाणी भरतं त्यावेळेला ते पाणी ओतलं जातं, ते पाणी भलं विझवण्यासाठी नसेल पण इतिहासात नोंद घेण्यासाठी असेल, म्हणून आमच्या कार्यकर्त्यांनी देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त एक संकल्पना करून आम्ही 100च्या वर रक्तदान आज केलेलं आहे.
निश्चितपणे आपण बघू शकताय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी अशा पद्धतीचे उपक्रम सुरू आहेत आणि उत्साहात सुरू असलेलं आपल्याला दिसतंय. कॅमेरा पर्सन वैभवसह विजय पुजारी, Solapur Times.
आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबवले जात आहेत. त्यामध्ये रक्तदान शिबिर हा एक महत्त्वाकांक्षी एक कार्यक्रम राज्य पातळीवरती राबवून त्यामध्ये साधारण लाखो तरुण वर्ग आज रक्तदानामध्ये सहभागी घेत आहे. त्याचाच एक भाग म्हणून मोहोळ तालुक्यामध्ये आज आपण लहान कामती येथे सिनाई ॲग्रो टुरिझम या ठिकाणी आपल्या तालुक्याचे युवकचे अध्यक्ष अंकुशजी अवताडे साहेब यांच्या माध्यमातून 100 ते 200 तरुणांचं रक्तदान शिबिर आयोजित केलं आणि त्याचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. त्याबद्दल मी अंकुशभाईंचेही अभिनंदन करतो आणि आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.